akot तालुक्यातील कोरडवाहू भागातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन दिशादर्शक प्रयोग यशस्वी ठरला आहे. शेतकरी पांडे यांनी अत्यल्प पाण्यावरही तब्बल 40 टन कलिंगड उत्पादन घेतले आहे. त्यांचा हा प्रयोग इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. akot तालुका हा कोरडवाहू शेतीसाठी ओळखला जातो, जिथे पाण्याची टंचाई सतत जाणवते. मात्र येथील एका शेतकऱ्याने कमी पाण्यात मोठे उत्पादन घेण्याचा यशस्वी प्रयोग केला आहे. पनोरी शिवारातील शेतकरी पांडे यांनी पहिल्यांदाच आपल्या 2 एकर शेतात कलिंगडाची लागवड करून तब्बल 40 टन उत्पादन घेतले आहे. कलिंगड पिकासाठी योग्य मृदा, हवामान आणि संतुलित सिंचन आवश्यक असते. पांडे यांनी आधुनिक ठिबक सिंचन तंत्राचा वापर करून पिकाला आवश्यकतेनुसार पाणी पुरवले. त्यासोबतच त्यांनी खत व्यवस्थापन, कीड व रोग नियंत्रण यावर विशेष लक्ष केंद्रित केले. योग्य नियोजन आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी हे उत्पादन घेतले, जे संपूर्ण परिसरासाठी प्रेरणादायी ठरले आहे. akot तालुक्यातील पारंपरिक शेतीवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांसाठी हा प्रयोग नव्या संधीचे दार उघडणारा ठरला आहे. शेजारच्या शेतकऱ्यांनीही पांडे यांच्या यशस्वी प्रयोगाची दखल घेतली असून भविष्यात अधिक शेतकरी कलिंगड लागवडीकडे वळण्याची शक्यता आहे. कमी पाण्यात अधिक उत्पादन घेण्याच्या या आधुनिक तंत्रामुळे कोरडवाहू शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा प्रयोग दिशादर्शक ठरणार आहे. भविष्यात अशा प्रयोगांमुळे शेती अधिक फायदेशीर होण्यास मदत होईल, अशी आशा व्यक्त केली जात आहे.
टरबूजाची लागवड केली होती. आज 70 दिवस पूर्ण झाले. कलिंगडाची तोड झालेली आहे. जवळपास 30-35 टन माल निघत आहे 2 एकरामध्ये. 70 दिवस झालेले आहेत लागवड करून. माल एक नंबर बनला. आम्हाला सहकार्य लाभलं आपले दिनेशभाऊ अकोटकर आणि राहुलभाऊ मानकर, पंकजभाऊ मानकर. त्यांनीच आम्हाला हे कल्पना दिली की बा तुमच्या इकडे पण पीक येऊ शकते आणि आम्ही प्रयत्न करून पाहिला, त्याच्यामध्ये आम्ही सक्सेस झालो. आपल्या खारपान पट्ट्यामध्ये एक नवीन प्रयोग म्हणून आम्ही हे सुरुवात केलेली आहे.